पंढरपुरात लोकरी घोंगडी विक्रीची दुकाने सजली आषाढी यात्रेच्या निमित्ताने पंढरपुरात लोकरी घोंगडी विक्रीची दुकाने सजली आहेत वारीत लोकरी घोंगड्यांना खूपच मागणी असते आणि लोकरीपासून तयार करण्यात आलेल्या घोंगड्यांना चांगली मागणी असते दिवाळीला विठुरायला घोंगड्यांचा पोशाख केला जातो त्यामुळे भाविक घोंगडी खरेदी करतात पांढरे आणि पट्ट्याची अशा प्रकारची घोंगडी बाजारात विक्रीसाठी आलेली आहे पाचशे रुपयांपासून दोन हजार रुपयांपर्यंत घोंगडी विकली जाते आणि हातावर विणलेली घोंगडीची किंमत अधिक आहे इथली घोंगडे गल्लीतील घोंगडीची दुकाने सजलेली आहेत माझं नाव अमोल कृष्णा उराडे घोंगडे गल्ली दुकान आहे घोंगड्याचं आणि घोंगडी ही प्रसिद्ध घोंगडे आहे कारण वा वारकरी लोकांना पूजाला अरच्याला ज्याला घोंगडीचाच मान आहे आणि कीर्तनाला जे महाराज मंडळी कीर्तन करतात ती कीर्तनालासाठी पायाखाली जी घोंगडी असते ती त्याला मान आहे घोंगडीला आणि हांत्रा पांघरा दोन्ही उपये आणि अशा दिवाळी थोडी आता जवळ आले सहा तारखेला एखादंच आहे थोडं जरा लोकसंख्या कमी आहे पण लोक पेरण्यामुळे थोडं गुंतलेत सुरुवातीला मा, मा पाऊस झाला जूनच्या आठवड्यात पहिल्या तर त्यामुळे लोक थोडी जरा कमी आहेत पण आता पेरण्या करून लोक येतील पण गोंगड्याचा मान हा प्रत्येक वारकरी हा गोंगडी घेतल्याशिवाय राहत नाही त्याच्या घरी प्रत्येका घरी एक ना एक वारकरी घरी गोंगडा आहेच आणि विशेष म्हणजे आमच्या पंढरीच्या पांडुरंगाला की दसऱ्याला आणि दीपाळीला घोंगडे पांघरून त्याचा पोशाख करतात धनगरी पेटा धनगरी काठी आणि पोशाख इतका सुंदर दिसतो कल्पनेच्या बाहेर आणि गोंगड्या प्रकार आमच्याकडं पाच सहा प्रकार आहेत ते काळे गोंगडे आहेत पट्ट्याचे गोंगडे काळे गोंगडे कसरे त्यात लहान हलकं भारी सगळे येते त्याच्यात ते आमच्या दहा बारा लाखापर्यंत उलाढाल होते बिरे रिपोर्ट एसपीएन मराठी पंढरपूर